कोल्हापूर कळंबा रोडवरील दुरावस्थेमुळे नागरिक त्रस्त, प्रशासनाचे दुर्लक्ष जाणवते. कोल्हापूर प्रतिनिधी अग्नेल चव्हाण. कोल्हापूर नवीन वाशीनाका ते कळंबा रोड या मुख्य रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे. या रस्त्यावर सतत वर्दळ असतानाही संपूर्ण रस्त्याची दुरुस्ती न करता फक्त काही ठिकाणी मोजकेच कामे करण्यात आली आहेत. विशेष म्हणजे या रस्त्याचा सुमारे एक किलोमीटरचा मधला पट्टा पूर्णपणे खराब अवस्थेत सोडून देण्यात आला आहे. यामुळे वाहन चालकांची मोठी गैरसोय होत असून नागरिक प्रचंड त्रासाला सामोरे जात आहेत. या भागातून ये जा करणाऱ्या वाहन चालकांच्या डोळ्यांमध्ये धूळ जात आहे. तसेच नवे घेतलेली वाहने खड्ड्यांमुळे खराब होत आहेत. रस्त्यावरील मोठाले खड्डे हे केवळ वाहनांसाठीच नव्हे तर वाहन चालकांच्या आरोग्यासाठीही धोकादायक ठरत आहेत. कळंबा, आपटेनगर आणि वाशीनाका या परिसरातील नागरिकांनी या संदर्भात वारंवार तक्रारी केल्या असल्या तरी अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या खराब रस्त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले असून अनेक लहान मोठ्या घटना घडल्या आहेत. रस्त्यावरून दुचाकी चालवताना संतुलन ढासळून अपघात होण्याच्या घटनाही समोर आल्या आहेत. नागरिकांचा संयम सुटत चालला आहे आणि कोल्हापूर महानगरपालिका प्रशासनाच्या उदासीनतेमुळे जनतेत नाराजी निर्माण झाली आहे. स्थानिक प्रशासनाने तातडीने लक्ष घालून संपूर्ण रस्त्याची दुरुस्ती करावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. फक्त पावसाळा जवळ आला की रस्त्याची आठवण होण्याऐवजी वेळेवर आणि दर्जेदार काम झाले पाहिजे अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. या भागात कळंबा ते आपटेनगर आणि वाशीनाका दरम्यान अनेक अपघातही घडत आहेत. त्यामुळे या प्रश्नाकडे कोल्हापूर महानगरपालिकेने गांभीर्याने पाहणे गरजेचे आहे. सामाजिक कार्यात सक्रिय असलेले योगदान पोर्टल न्यूज हे उपसंपादक अग्नेल चव्हाण सर यांनी वारंवार रस्त्याच्या दुरुस्तीबाबत मागणी केली आहे. प्रशासनाने त्यांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देऊन लवकरात लवकर रस्त्याचे काम पूर्ण करावे ही नागरिकांची आणि वाहन चालकांची एकमुखी मागणी आहे. कोल्हापूर प्रतिनिधी अग्नेल चव्हाण, योगदान पोर्टल न्यूज, कोल्हापूर.